S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिलारी घाटातील खचलेल्या रस्ता दुरुस्तीची मागणी. गेल्या जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तिलारी घाटात धोकादायक अपघात केंद्र बिंदू असलेल्या जयकर पॉईंट येथे दरीच्या तोंडावर रस्ता खचला आहे. यामुळे घाटातील वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांनी तातडीने तिलारी घाटातील रस्ता दुरुस्ती करण्यासाठी प्रयत्न करावे, अशी मागणी नागरिक तसेच वाहनधारकातून होत आहे. गोवा दोडामार्ग, बेळगाव, कोल्हापूर, पुणे, सातारा, हुबळी असा जवळचा मार्ग असलेल्या तिलारी घाटात सुरू असलेल्या बेकायदेशीर अवजड वाहने यामुळे घाटातील रस्त्यावर पडलेला ताण यामुळे जुलै महिन्यात तिलारी घाटातील रस्ता धोकादायक अपघात ठिकाण अशी ओळख असलेल्या जयकर पॉईंट येथे तीव्र चढाव उतार येथे दरीच्या तोंडावर खचला आहे. पावसाळ्यात याची दुरुस्ती करणे शक्य झाले नाही. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांनी तातडीने दुरुस्ती कामाला सुरुवात करावी, अशी मागणी केली जात आहे. तिलारी घाटातील वाढती अवजड वाहने, वाढते अपघात यामुळे कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी एकवीस जून ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत अवजड वाहने बंद केली. यात एस टी बसेस बंद झाल्या. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, व्यापारी यांची वाट लागली आहे. गणेश चतुर्थी सणात गैरसोय झाली. रस्ता खचला यामुळे एस टी बसेस गणेश चतुर्थी सणात सुरू होऊ शकल्या नाही. एकतीस ऑक्टोबरनंतर तिलारी घाटातील बंद केलेल्या एस टी बसेस पुन्हा सुरू होण्याचे संकेत आहेत. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी खचलेल्या तिलारी घाटातील रस्ता दुरुस्ती ऑक्टोबरपूर्वी पूर्ण करावी, अशी मागणी होत आहे. रस्त्यामुळे काही वाहनधारकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. समोर वाहने आले तर बाजू मिळत नाही. शिवाय तीव्र उतार यामुळे ब्रेक लागला नाही तर अपघात होण्याची शक्यता, तेव्हा तातडीने दुरुस्ती करावी, अशी मागणी केली जात आहे.